बाई पटली नाही.
बाई नाही पटली.
अरे!
काय पटली नाही रे? माणसाला नाही पटली, बाला नाही पटली, तुलाही नाही पटली. हा, काय नाही पटली?
तेच म्हणलं.
काय?
बाई पटली नाही.
ए, ए, काय घेणार आहे ना?
बाई.
काय?
चला चला तोंड ताण राहिले तुम्ही.
म्हणून राहिली बा?
हा?
मग कस काय होतं बाई नाही पटली?
बाई माणूस आली मग गरीब माणसं चालता हात उघडीत काय?
काय करशील? काय करशील?
काय करशील?
काय करशील तू?
काय करशील?
हा, तू काय करशील?
तू.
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 तू म्हणती.
हा, तू.
आजू मला तू तू कोणी म्हणलं नाही.
यो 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 म्हणू का?
हा? आणि तू करती.
नाकात बोट घालतो का?
घालतो का?
मग जा बाई, दात नको इतकं बायकडे पाहू ना.
बाई, मी एकटा नाही.
मग तू काय सारं गाव घेऊन आला?
तू काय मला एकटा समजते का?
मग तू इकडं कुठं चालला तोंड घेऊन?
तू का मला एकटा समजते?
इकडं भाई ना. जा बाई.
बाई, मी एकटा नाही.
हा. मग
नुसती शिट्टी.
जाऊ दे, मागून हवा जायची.
मारू शिट्टी मारू का?
हा, मार मार, मागची हवा सर.
एक शिट्टी जर मारली ना, अख्खे टेम्पो इथे येतील पळत.
हा, काय तो वर असं घेऊन जायला?
नाही, इकडे घेऊन पळत येतील टेम्पो सगळे.
कोणते इकडे टेम्पो घेऊन येतील गोपाळवाडीवरले.
इकडे लोक. गोपळवाडी.
मग मला भेव दाखवतो का? भेव दाखवतो त्यांचं.
बाई.
हा, भेव दाखव राहिला का?
हाय.
भेव दाखवतो का?
एकच दादा आहे आमची तर.
हा?
अ, बाई ए!
काय काय
चाललं काय तुझं?
काय चाललं माझी?
मी मगापासून मागं बरोबर पाहतो, सगळं तडतड तोंडामध्ये मारते माझ्या पोराच्या.
तो पोरगा आहे का तू?
म्हणजे माझ्या मित्राच्या.
लयच फरक आहे पण.
मित्राच्या म्हटलं, मित्राच्या.
हा, मित्राच्या.
शूटर फाटन.
काय?
कपडे तोंड भंडार पुसून घे सगळा. कपड्यात काय ठेवू नको.
मला तिने मारलं.
मी आहे ना. समजते काय स्वतःला?
ए, तू काय, तू कोण रे?
तू कोण रे?
तू कोण रे?
कोण तू? ए, तिकडे.
तू कोण? मी आता आलो ना, तू कोण रे?
कोण तू?
ए बाई, मी आहे ना, गप ना, मी आहे ना. समज.
तू कोण रे?
मी आहे ना, थांब ना, मी आहे.
हा, तू कोण रे?
ए, मी जाऊ परत मागं.
तू कोण रे?
हा, तू कोण?
यो.
अयो.
ए,
एवढा काळा खाई दिसणार तुला.
एवढा काळा. मी तुझा काय वर्ग यासाठी आलेलो आहे?
आणि म्हणते तू कोण रे?
हा, कोण रे तू?
बाई, कोण रे?
हा, कोण तू?
अय, जरा तोंड सांभाळून बोलू नको.
ए, ए, नको करू. देईन कान पडत ठेवून तुया.
ते सांगतो, तोंड सांभाळून बोलू नको.
ओ भाऊ,
हा.
हा.
तर तोंड सांभाळून बोल म्हणा.
हा, तोंड सांभाळून बोल.
हा, बोलती बोलती, तुला बोलते.
बोलते कोण ना तू? अय झाडे,
ए.
माझ्या तोंडात थोबाड फुटून टाकी.
हा, तुझ्या तोंडात. अय्या,
हा, मारते कोण ना तू?
तुला माझ्यावर धावतो का?
ये बाय.
माझ्यावर धावतो कोणला?
तुला जगायचं नाही वाटत? तुला तुला जगायचं नाही
आता काय मरत? आता काय मरत?
बाई.
हा?
आता काय मरत?
हाणशील तुम्हाला.
ये आणलं.
फक्त बोट लाव, टच कर, फक्त फक्त टच कर, असं फक्त बोट लाव, खलास होशील तू.
भाऊ.
संपली तू बापरे, खलास होशील, खलास.
ओ भाऊ. भाऊ.
ये बाय. ए.
तू गप ना. हाण बरं तू. चापड पाहिजे.
भाऊ.
कोणा?
चापड पाहिजे का?
ओ भाऊ.
मला दाखव.
अशी आणि
मला?
ओ कावळे.
अशी टाकी ना.
मला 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 मला.
अशी अशी टाकी ना अशी.
आणि तो कधी चापडती तो मुर्दा पडल्यावर.
हाणायचं ताई.
हा, बाई, तडा तडा आणलाय त्याला बी.
हा. हा.
हा, तू याला ओळखलं नाही का?
कोण या?
हा कोण आहे?
कोण आहे?
अरे अख्ख्या पिंपळाच याला काढेले.
पिंपळाच नाही का? अख्खं पिंपळाच माझ्या घरी होतं का?
तुम्ही मला ते नाही म्हणायचं, पिंपळाच गावातला तू सरपंच आहे की नाही?
हा, आणि डायरेक्ट मला मारते काय?
पाच पंचाला काढेल बाई.
पाच पंचाला का?
निवडून.
तू निवडून कधी म्हणायचं?
तेच ना, निवडून आलेला आहे बाई.
हा.
आणि तू तडा तडा तोडून आणला त्याला.
तोंड आणते का?
हा?
ए झाडे हे बघ. हा, समजते का तू? आता मी आहे इथं. तू घाबरू नको, मी आहे ना. तू घाबरू नको, तू घाबरे.
दादा.
बाई, जागा पाहून मार. घाबरू मी आहे ना, मी आहे ना.
बाई.
समजते का स्वतःला?
बाई.
खलास होती खलास. सरळ टाईट उभा, टाईट टाईट टाईट. एक टाईट नाही म्हणत, टाईट उभा, टाईट. मी आहे ना तुझ्या मागं आहे ना. फाईट करू नको, फाईट उभा राहा. टाईट टाईट उभा राहा ना. मी आहे ना मागं. त्या बाईचा मुडदा पडतो मी आता, बाईला सोडणार नाही. हसायचं हसायचं हसलं, मी आहे ना, मी आहे ना मागं.
हसायचं. मी हसायचं.
तू घाबरू नको, मी आहे ना.
मी हसू.
बाई, खलास होती खलास. हा. तू नको, मी आहे. हसायचं हसायचं. तू फक्त हात नको टाक. खलास.
नाही नाही, तू कधी येतो तिकडे?
मी आहे ना मागं.
मा मुर्दा पडल्यावर.
अय, तुला काय वाटतं आम्ही दोघंच आहे का?
काय? तुला काय वाटत? मग
हिला माहिती नाही अजून, हिला माहितीच नाही.
कोण आहे?
कोण आहे तू?
अजून कोण आहे?
जगायचं नसेल मग.
कोण माहित?
लागत नाही काही. बाई, तू काही दिवस त्या पातड्याच्या ताफ्यात तर नव्हती ना?
बाई,
काय आलं?
म्हणजे ते बैला हाकायला.
टायर गाडी.
हा.
आणि मग
तू तर चावरीला फटका मारली.
बाई, आम्ही दोघं नाही, जोडदार बोला ना, जोडदार आमचा पैलवान.
मग आता काय हाताने लागत नाही. मग बोला बोला. अरे जाय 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 जाय, बोला जाय तुम्ही.
अजून जोरदार आहे.
जाय जाय जाय.
जाय बोलो.
बाई जर पैलवान.
आ!
हा.
आय!
बाई, हा किरकोळ आहे, मी किरकोळ आहे, पण जोडदार बोल ना पैलवान.
हा. हा. कोण तुझा पहिला जाय रे.
जर आला ना बाई तो कधी तुझा चोळा मोळा गोळा रिलेच्या पकडे फेकून देईन.
अरे जाय. अरे जाय खायचा.
अरे उडे.
अरे हॅलो.
अरे उठ.
अरे चल.
आणि चल.
अरे चल.
ए, कुठं चाल?
ऐ!
तू असाच रस्त्यावर आहे.
जागा चुकत तू.
जागा तू होती.
कुठं आणते का?
नीट उभं नाही राहत तुम्ही.
मी उभा राहिलो.
मग हे?
दादाला बोलू का मग?
बोलतोय दादा.
दादा! अयो!
Yassa, yassa, masionari.
हा कोणत्या जातीचा आहे?
अजून जात कळलेली नाही त्याची. आधार कार्डच नाही त्याच्या.
हंती.
कोण? ही जाडी का?
हा.
ए बाई, हे बघ, शिस्तीत राह तू, शिस्तीत.
आता गेली तू.
गेली बाई.
हा.
आता बाई तू गेली, संपली.
बाई बाई याला म्हणजे तुम्ही माहिती आहे, आमच्या गावाचा वडारी हा.
पुढारी पुढारी पुढारी.
हा, पुढारी बाई.
संपली आता तू.
हा या.
अरे, गावगावच्या गटरी सुधारल्या, तुम्ही कवा सुधारायचे?
ये अक्कल घ्या
हा? बाई माणसाचे रट्टे खाता कळत नाही तुम्हाला?
अरे काय बोलायची पद्धत?
बावळा चक्रप नॉनसेन्स.
लय लय शिकेले बाई तो.
रिट्टी रिट्टी.
हा, English English English.
लय लय शिकेले तो. English English तुला नाही कळायचं.
अरे शिका जरा, शिका, शाळा शिका.
शाळा माणूस सांगतो, हे शाळा माणूस सांगतो तुला, म्हणलं मी येड्यावर करू नको.
तुम्हाला कळत का? हा? हो, आपला अख्खं खानदान शिकेले बाई.
अच्छा.
हा, त्याची
हो, माझी आई सुद्धा शिकेले.
बाई, अ बाई,
हा,
हा.
त्यांची अख्खी खानदान शिकेले.
सगळे इंग्लिश आहे.
यांची आई न बाई अशी बाजार जत्रा पाहती, अशी तार लावी ती आणि त्या तारीवर चालते अशी.
हा. हा.
बांबू घेऊन.
ए बावळ,
आणि त्यांचा बाप आहे ना बाई, त्यांचा बाप असा अंगातून कडी काढतो.
हा.
कुठून काढी तो कडी?
दष्टू तुम्हाला शिकेले.
काय शिकेले?
काय शिकेले?
हा, धर बाई.
आणि यांची
दे इकडं.
गप ना हो, गप ना. हा, पार यांनी पार चव घालवली हो.
नाही शिकेल.
अहो काय अक्कल आहे?
अहो
हा,
अहो हे माणसं आहेत का कंस आहे?
सुधरा नाही, सुधरा ना बाई.
हा?
आपल्याकडे 10 एकर शेती.
तुझ्याकडं असल असल.
हो. काय
तुला आमचा काय वर घ्यायला बोलवलेलं आहे?
हा.
तिने आम्हाला हाणलंय.
तुम्ही शांत बसा.
10 एकर शेती,
हा,
10 एकर शेती आहे.
तुमच्याकडं.
हो.
1.5 गुंठा ऊस आहे.
गायक शेती गुंठा ऊस, बाकी शेती काय केली?
काय त्याच्यात काय काँग्रेस लावले काय?
बाकीचे बाकीचे बाथरूम करायला आहे बाई.
बाई काय म्हणते तुम्हाला?
हा. कोंगडी ते.
कोंगडी ना बाई माणसासंग कसं उभं राहावा, कसं बोलावा, तुम्हाला अक्कल आहे का रे बावळट?
हे मायचे काय बोलावा, काय पद्धत? अक्कल आहे रे अरे.
कसं उभं राहावं बाई माणसासंग, कसं बोलावा?
जज
हा? चक्र कळत नाही काय नाही.
हात काढ भाऊ, तेवढी ताकद
हा?
हा, बरोबर आहे,
नाही माझ्यात.
आला आला आला
बरोबर आहे का नाही?
हात काढ,
आला
हा?
हात
बाई
येतोय आला
काढ.
माणसासंग कसं बोलावा कसं नाही तुम्हाला कळत नाही रे.
आला तुम्ही जवळ.
तुम्हाला अक्कलच नाही कमून काय नो.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांना अक्कल नाही, तुम्हाला खांदेरा होता मला पाव बटर सारखा दाबू राहील.
ए बाई,
काय
फक्त टच कर आता.
कोणला
खलास, जगत नाही तू,
जगत नाही बाई, जगणार नाही.
काय म्हण
गावातून जात नाही बाई.
तवर आम्ही करू तयारी करू.
हा. कायची
नाही तर बाई ते म्हणलं ते खाऊन राहू सांगू का
बाई? दादाला मारलं तू,
मारलं
मला?
त्याला मारलं तू, फक्त आता टच कर मला.
मारले कोणला?
इथं आणून पाय गालात फक्त.
गालावर काय मरत आधी आईचं मच्छर दी.
ए,
मच्छर.
मच्छर
मच्छर काय
बाई
बाई, तो का मच्छर आहे का बाई?
मच्छर ना काय मग?
तो मच्छर नाही, मोठा टंपूश आहे.
ए बाई,
हा
तू तब्येत येऊ नको जाऊ बाई.
तब्येत जाऊ
हा
हो,
नको.
खरं काय
तू फक्त
तब्येतीवर जाऊ नको बाई
सांगा
मला टच कर.
त्याच्या.
सांगा याला काय मरू राहिला.
बाई, त्याच्या तब्येतीवर जाऊ नको. हा, त्याच्या तब्येतीवर जाऊ नको बाई.
दादा तू थांब, मला फक्त टच करू दे हिला.
हा,
फक्त 10 रुपये.
तमाम.
तमाम करू.
फक्त मला टच कर
ए, ये, एका झापडीत पडणार.
साडला साडला.
ए, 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 भाऊ, ए, अरे, इथं अटकतोय ना. तुला उचलायचं कळत नाही का रे?
नाही, मी म्हणलं कुठं गुत्ता म्हणलं.
बाई.
हा.
इथं मार.
मारल्या.
मला इथं मारलं.
हा, मारलं.
इथं मारलं.
हा, तिथं मारलं.
गाण्या! मेरे को इसने मारा.
तेरे को इसने मार्या.
इसने मेरे को मारा.
मार्या.
मारा.
हाँ.
इसने मेरे को मारा.
मारा.
मैं इसे जिंदा नहीं छोड़ूंगी.
टोल नाक्यावर जा, टोल नाक्यावर जा.
त्या आईच्या
म्हणलं काय पैलवान आहे, इसने मेरे को मार्या आणि इसको जिंदा नहीं छोडूंगी.
मागा मागा पुढं वळ. एक आलं, एक हो बा. भैया.
हा बया.
हे असे कौदर काय पुढे घ्यायचे?
तुम्ही तर बोलवले ते
आपली बाय मागा, तुम्ही माग पुढे वय. हा. यायना जायना उसत दिली सायकल.
हा, कस काय?
तिला सांग दोघं येडे म्हणून. माझ्या डोक्यात नव्हतं, तिला सांग. तिला म्हणावं हे दोन माणसं लय येडे म्हणलं, येडे करतायत, ह्याच्या करताय नको नेत नाही. ते बाई सांग, आपल्या गावात नवीन बाई आली, आपली सवड नको जायला, सांग तिला. येडे म्हणाले दोन माणसं लय येडे म्हणून सांग. सांग ना, सांगतो का नाही? लय येडे म्हणून ऐकत नाही म्हणून. बोल ना, बोल, बोल ना. ते म्हणे बोल लय येडे म्हणून आपल्या गावात चौदा आहे. बोल ना, तू कधी बोलतो? बोलतो कधी? चौदा आहे आपल्या गावाची. बोल ना पाटापाटा. तिला म्हणलं येडे म्हणा. सांग, बोल, बोल ना, बोल ना पाटापाटा.
बा.
बोल ना, बोल ना. तू संध्याकाळी गाळ होतो, एवढं गाळपाला जमत नाही, पटापटा बोलायचं.
बा.
बोल ना, बोल ना रे यार. त्या बाईला म्हणू की दोन माणसं येडे म्हणू. हा, तू बोल, सांग.
बा.
बोल, बोल पटाशी बोल. तिला म्हणलं येडे म्हणू.
तू येडा होऊ नको आणि पेढा खाऊ नको. काय काय बाई?
हा.
हा? जाऊ दे, त्यांचं कुठं नाद लागत या.
त्याच्या काय नाही लागत बावळट.
हा येडे बाई.
जाऊ दे म्हणतो त्या बाईला, म्हणून जाऊ दे म्हणतो, नवऱ्यासारखा म्हणा.
बावळट का बळे? काय म्हणला?
आकलीच म्हणताय तुला.
नालायका.
खुशाल नवऱ्यासारखा म्हणतो.
कुशल नवऱ्यासारखा म्हणतो.
लांबून बाई आली आणि तिला म्हणतो नवऱ्यासारखा.
लांबून बाई आली. नवऱ्यासारखा आहे का?
तू तोंडात ढोल.
देव ठेवून.
हा.
माझ्याकडे इकडे हात हा.
तिकडं काळा खाईस.
काळा खायचा.
दोडक्या.
दोडक्या.
रताळ्या.
ए भोंगळ्या. काय म्हणलं?
भोंगळ्या.
भोंगळ्या रताळ्या.
आकली तर पत्ता नाही.
सोंग तोंड्या.
खुशाल म्हणतो.
उचक्यात खोप्या.
काय म्हणतो?
तो नवरा सारखा म्हणे.
नवऱ्यासारखा आहे म्हणतो.
नवरा सारखा
मी आतापर्यंत अजून सोडचिट्टी दिली का?
कवा देतो? कवा देतो?
आयला म्हणजे मी दारात, तू डायरेक्ट घरात. जाऊ द्या बाई.
काय भाऊ?
काय वाटून घेऊ नका वाईट. आमच्या आम्हाला चेष्टा करत सवय आहे.
सवय आहे.
हा, आमच्या गावात शहाणी माणसं आहे बाई, तशी काही येडे नाही आहेत.
हा, शाळे माणसं आहेत ती.
तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका.
हा हा, गायली.
मला काय म्हणतो, तुमची गवळण गायली, तुमच्या मुलीने आम्हाला पटली, पण तुम्हाला मुली किती हो?
हा, मला आहेत की दोन.
दोन मुली आहे.
हा ना, एक मुलगी रिटर्न झाली बघ.
दोन मुली तुम्हाला सुंदर आहे.
हा, छान.
आमच्याकडे मुलगा आहे म्हणा, तिला म्हणा आमच्याकडे मुलगा आहे म्हणा.
सांगतो
अजून लग्नात नाही वय, भरपूर शेती म्हणा, बागायती म्हणा.
सांगतो.
कोणता मुलगा आहे?
तुझ्या तोंडानं वारं गेलं का? मी बोलतो थांब. दोन मुली तुम्हाला
आहेत की.
त्यांना म्हणा पोरगा चांगला आहे म्हणा, पोरगाची काय काळजी करू नका म्हणा.
सांगतो.
ते काय गाय वा असं ते वावळ करते ना, त्याचं तोंड करून राहिलं.
हो.
पोरगा चांगला आहे त्यांना म्हणा, पोरगा चांगला आहे.
हा,
आता 4 JCB घेतलेले ते म्हणा,
4 JCB
ते पोकलन पण आहे म्हणा त्याच्यात.
आहे का? बरं सांगा तुम्ही. लग्न करायचं ना तुला?
येस येस.
लग्न करायचं ना? मग मी बोलतो, तू फक्त शांत बरं. हाताच्या कडे तोंडा बोट. तुला तोंड आहे का?
तोंड
तुझ्या तोंडा बोट ठेवू ना. तुझी गेंडे जेवलं ते का? तोंड खाली, मागं नाही, मागचं पण. हा. तुम्हाला दोन मुली आहे बाई, सुंदर आहे.
आहेत छान.
पोरगा चांगला आहे त्यांना,
दोन मुली तुम्हाला.
आहे ना.
पोरगा सर्व्हिसला आहे म्हणा.
हा, सर्व्हिसला मुलगा आहे, सुंदर आहे.
सर्व्हिसला मुलगा आहे, सुंदर.
ते चाललं साड्या दुकानामध्ये साड्या धुवायला.
साड्याच्या दुकानात आहे म्हणा. नाही, साड्या तयार करू
हा हा, साड्या तयार करतो.
हा हो आहे.
दोन मुली तुम्हाला.
पैठण्या म्हणा,
हा, पैठणी द्यायला
पैठण्या.
मला बोलून देतो का? दोन मुली आहे, सुंदर आहे, एकदम सुंदर, गोऱ्या पाणी माझ्यासारख्या.
हा, सुंदर आहे, फार सुंदर आहे. हे त्याचा काळा खैसतोय.
अरे कोण मग
हा,
दिवसा कधी लवपा आला याला
कुठं पडेल कुठं नाही, त्या का दारा तुझ्या घरात दिसतही नाही.
म्हणतो माझ्या
हा,
मग सुंदर मुली नाही तुमच्या? जाऊ दे, नसू द्या.
तुमच्या इतक्या नाही हो.
नाही ना, नसू द्या. मला काय म्हणतं बाई, दोन मुली आहेत.
हाय.
आमचा मुलगा बिगर लागणार आहे. हा, 100 एकर सिटी आहे.
ओ काय बोलता? 100
चार घे, वडून घे माझी. 4 JCB आहे. कुठं कुठं पाणी भरायला चालला का?
जेसीबी.
पळायला सावली
भरायला नाही लागणार ना. हा, 4 JCB बाई, शिक्षण भरपूर आहे, पैशाला कमी नाही.
झालेलं आहे. हा
हा,
मंगल साव.
ती पोरींची आई आहे ना भाऊ, दम काढ जरा. दोन मुली आहे, बोल तुमच्या मुलीला.
हो, बोलू का? ओ जावई, ते तुमचे सासरे आले मागून इकडे बघ.
हा घ्या घ्या.
ओ ओ जावई, घेऊ द्या, ते घेतील.
यांना तरी शिकू द्या. हा काय म्हणतो मामी?
मी काय म्हणते, मी पोरीला बोलते, तुम्हाला ना पोरगी दाखवायची ना.
मामी काय म्हणत ती? मामी ती काय म्हणते मला?
हा?
काय म्हणतो?
मा डोक्यावर बसा.
कधी
अवा!
याड्याचा बाजार. मी मुलगी दाखवते तुम्हाला.
हा.
मुलगी फार सुंदर आहे.
सुंदर आहे.
पण माझ्या मुलीला जीव लावा बर का.
आता काय सांगायचं तुम्हाला? हा, त्याची काळजी करू नका मामी. हा, साखरीचं पोतच.
काय?
तिला साखर.
म्हणजे लवकर मेली पाहिजे होती.
छटाक बिटाक नाही, पोतच.
अहो.
पोतेच घालून तिला मारायला बसलो मोकळ्या.
मी माझ्या तुम्ही बसा.
मी बसून शेण घेऊ.
खाय, बसून शेण खाय. हा, बोलू का बाबा?
बाबा, आवरा पटापटा.
ना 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 पोरगी येणार.
नवरदेव खोळंबला, त्याला भाजायचंय मला. बडे बरं बसा. घरी झाले का? बर बर बर. ए, याला भाजून का?
बसा बसा, थोड्या वेळ बसा.
बस, थोडा वेळ बसा.
बसा. मुलीला बोलवते.
बोला मुलीला.
याला बाशिंग तरी बांधायचं माहित आहे का?
तू बोला मुलीला.
अगं छकुले,
काय ग मम्मी?
इकडे बेटा.
काय नाव तिचं?
छकुली.
मी पण आहे ना.
कोण?
माझ्या नावावरच निघलेला आहे.
काय?
माझा छकुला छकुला.
तू छकुला. हा. अगे छकुले, अगं तुला बघायला नवरदेव आला, चल की लवकर.
आले आले.
ये ये बेटा.
याचा अख्खा बँड आहे.
काय ग मम्मी?
नवरदेव किती छान आहे ना?
हे नवरा आहे.
नवला आहे तुझ्या.
हे माझा नवरा आहे.
हा.
लय मस्त आहे मम्मी, मला माझा नवरा करायचा.
हो.
माझा नवरा आहे ना, चल आपण लगीन करू. चल लगीन करू.
बरी का भाऊ बाय हो तुमची भाऊ जाईल. सोड दे कपडे.
काय झालं? मी चांगली आहे ना.
हा, हा.
हा. बाई बाई बेशी पावडर आहे घरामध्ये. काय कौदर आहे काय आहे? हा?
चपाती चपाती.
मला स्वयंपाक लय भारी येतो, चपाती लय भारी करते मी, चपात्या चपात्या.
आती कशी चपात्या करीत असं.
मग चपात्या बी येतात.
बाबा
लगीन करू आपण.
मामी, हे कुणाला वानुळ आहे?
काय ग? अहो माझच आहे.
तिकडे खुर्यात घालून डालून ठेवा ना.
काय आला आता?
काय ते मला नगीन का नाही, मला नगीन का नाही. आपण नाही तुम्हाला इथून पुढं तरी.
अहो पहिल्यापासून तशीच आहे म्हटलं, उरकलं तर उरकलं तिचं वालं भाग येतंय.
माय संग माय पैसे आलं बरं ते.
आणि मग तुम्ही छान आहे ना हो.
हा? मी म्हणलं बरं आता मुली मिळत नाही इथं, मामीकडे दोन तीन दोन मुली आहे ठेवा कंपनी. मामीचं सगळ्या अशाच मुली, सगळ्या कंपनीत फॉल्ट.
जाऊ द्या, लहान मुलगी तिला बोलत बसा तुम्ही, जाऊ द्या,
बसू का पण?
बसा बसा,
बसूच ना.
हा बसा, काय टेन्शन घेऊ नका.
बोलवा मुलीला.
पोरीला बोलू माझ्या. अगं गुड्डी,
आ, कुत्ती.
कुत्ती नाही गुड्डी.
हा, मी ऐकलं कुत्ती.
अगं ए गुड्डी, अगं तुला बघायला पाहुणे आले, जरा पाणी घेऊन ये बाळा.
आले आले.
ये बेटा. मला कुठं
तुम्हाला काय अक्कल?
काय आलं?
इकडून गुड्डी आणली तुम्ही.
माझी गुड्डी आली.
जरी गुड्डी बायको जर की आय! जरी
माझा नवरा, माझा नवरा, माझा नवरा.
अय, अय, I, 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 मामी, आय!
आओ.
मामी,
हा काय?
ही जर गुड्डी बायको जर गेली, सगळं पिंपळगाव माझ्या घरी राहील.
हा. का आला?
पिंपळाच माझ्या घरी राहील. सगळ्या डोळे मारीत चालून ये घरी, ये घरी, ये घरी.
हा.
काय बावटपण झाला.
काय आलं?
काय पुरी दाखवत्या, एक असत एक डोळ्या मार, एक काय कसं हे अशा मुली नको. आम्ही एक काम करा, तुमच्या संगत लग्न लावला.
काय करता आता?
जाऊ द्या बाई. बाई, तुम्ही जे गवळण गायली आम्हाला आवडली, पण अजून एखादी सुंदर गवळण चांगली.
गवळण अजून एखादी?
हा.
काय हरकत नाही.